अवधान उपनगर येथे इच्छापूर्ती महादेव मंदिराची यात्रा उत्सव. मुंबई आग्रा मार्गालगत अवधान उपनगर सुमारे सत्तर वर्षापेक्षा जुने ऐतिहासिक प्राचीन इच्छापूर्ती महादेव मंदिर देवस्थान आहे. येथे एकादशी निमित्ताने यात्रा उत्सवाचे आयोजन करण्यात आले. सकाळी लघुरुद्राभिषेक पूजन, महाआरती करण्यात आली. तसेच मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम देखील आयोजित केले होते. इच्छापूर्ती महादेव मंदिरावर अवधान गावकऱ्यांची मोठी श्रद्धा असल्याने भाविक मोठ्या संख्येने येत असतात. इच्छापूर्ती महादेव मंदिर हे जागरूक देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. या मंदिरात बाराही महिने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जातात. यात्रा उत्सव असताना येथे मनोरंजनाचे साधने, खाद्यपदार्थांचे स्टॉल, ज्वेलरी, सौंदर्य प्रसाधनांची दुकाने, संसारोपयोगी साहित्यांची दुकाने, मिठाईची दुकाने थाटली होती. तसेच गावकऱ्यांच्या मनोरंजनासाठी यात्रा कमिटीच्या वतीने लोकनाट्याचे व तमाशाचे आयोजन करण्यात आले आणि तगतराव यात्रेचे पूजन धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या धर्मपत्नी सौ अल्पा अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी रमेश भदाने, जयराज भदाने, अमोल भदाने, वाल्मिक भदाने, माजी सरपंच सुरेश भदाने, शरद वाघ, अरुण भदाने, संभाजी वाघ, अनिल साळवे, कृष्णा वाघ, संदीप भदाने, बबलू साळवे, सागर भदाने, किशोर वाघ आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आपल्या अवधान उपनगरातील श्री इच्छापूर्ती महादेव यांची यात्रा आज दिनांक चोवीस दोन पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे आणि यात्रेचे व्यवस्थापक श्री कारभारी एल जी भदाने व गावातील सर्व ज्येष्ठ तरुण मंडळ यांच्या सर्वांच्या सहकार्याने व आजी माजी सरपंच इथं उपस्थित असलेले अरुणजी केदार भदाने, प्रदीप सुखलाल पाटील, कृष्णा सुखदेव वाघ, संभाजी रामदास वाघ, शांताराम मनोहर श्रीराम वाघ, किशोर अर्जुन वाघ, अनिल अर्जुन साळवे या सर्वांच्या सहकार्याने ही यात्रा आयोजित केली आहे. या यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांच्या मनोरंजनासाठी तमाशाचा कार्यक्रम हा ठेवलेला आहे व यात्रेमध्ये आलेली सर्व दुकाने ही आहेत आणि यात्रा ही दरवर्षाप्रमाणे न कुठलाही गालबोट लागता पार पडते. बस.
ओके.
आपल्या इथं तगतरावाची मिरवणूक होते. त्या मिरवणुकीमध्ये आपले धुळ्याचे आमदार, लाडके आमदार अनुजी अग्रवाल यांच्या धर्मपत्नी यांच्या हाते हस्ते तर तगतरावाचे पूजन झाले आणि मिरवणुकीला सुरुवात झाली.
ओके.